जय गजानन महाराज की. मित्रांनो, आज आपण गजानन महाराजांचा जो मंत्र ऐकणार आहोत, पाहणार आहोत, तो अत्यंत शक्तिशाली, दिव्य आणि अद्भुत आणि सोबतच चमत्कारीही आहे. मित्रांनो, हा मंत्र म्हणजे महाराजांचे थेट आशीर्वादच आहेत. फक्त हा मंत्र भक्तीने, प्रेमाने, विश्वासाने जपण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा तुमच्या जीवनामध्ये चमत्कार घडताना. मित्रांनो, हा मंत्र संत गजानन महाराज यांना समर्पित आहे आणि संत गजानन महाराजांना अत्यंत प्रिय असा हा मंत्र आहे असं म्हटलं जातं. हा मंत्र केवळ शब्द नाहीत, तर हा मंत्र म्हणजे महाराजांच्या चरणी अर्पण केलेली आपल्या श्रद्धेची फुले आहेत. म्हणून या मंत्राचा जप तुम्हाला जसा होईल तसा करा, भक्तीने करा, मनापासून करा आणि नक्कीच या मंत्रजपामुळं तुमचं आयुष्य उजळत जाईल, यात तिळभरही शंका नाही. मित्रांनो, आज प्रत्येक माणूस काही ना काही संकटात आहे, कोणत्या ना कोणत्या संकटात आहे. कोणाचं आरोग्य बिघडलेलं आहे, कोणाला नितांत पैशाची चिंता आहे, कोणाचा संसार वैफल्यग्रस्त आहे, कोणाला देणं आहे, कोणाचं मूल अभ्यासात मागे आहे, कोणाच्या पाठीमागे तणाव आहे, नैराश्य आहे, चिंता आहे. म्हणजे प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या चिंतेमध्ये, समस्येमध्ये आपल्याला आढळून येतो. पण मित्रांनो, गजानन महाराजांचं नाव घेतल्यावर एक विश्वास आपल्या मनामध्ये जागृत होतो, जागा होतो आणि तो म्हणजे माझ्या पाठीशी गजानन महाराज आहेत, मग मला कसली भीती. आणि हीच भावना सगळ्यात महत्त्वाची आहे. त्यांच्याप्रती तुमचा विश्वास असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्यामुळंच गजानन महाराज तुमच्या हाकेला तात्काळ धावून येतात, हेही लक्षात ठेवा. मित्रांनो, या मंत्राचा मनापासून जप केल्यास, हा मंत्र गजानन महाराज यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून जपल्यास, विश्वासाने जपल्यास तुमचं मन शांत होईल. तुमच्या मनातील ज्याही चिंता आहेत, जेही विचार आहेत ते विरघळले जातील. तुमच्या घरामध्ये वादविवाद असतील तर ते थांबतात, त्या ठिकाणी सौख्य वाढतं. नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये जर अडथळे असतील तर ते सगळे अडथळे नाहीसे होतात. घरामध्ये, तुमच्या खिशामध्ये जर पैशाची तंगी असेल तर ती तंगी दूर होऊन तुमच्या घरामध्ये सुख, संपत्ती, धन, ऐश्वर सगळं येऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या ज्याही मनोकामना असतील, ज्याही इच्छा असतील, त्या लहान असतील, मोठ्या असतील, त्या सगळ्या पूर्ण होऊ शकतात अशी या मंत्राबद्दल मान्यता आहे. मित्रांनो, गजानन महाराज नेहमी म्हणायचे, तू फक्त श्रद्धेने जप कर, बाकीची जबाबदारी माझी आहे. म्हणजे आपण विश्वास ठेवून श्रद्धेने भक्तिभावाने जर जप केला तर बाकीच्या सर्व गोष्टी महाराज सांभाळतात, हे कधीही विसरू नका. तर मित्रांनो, हा मंत्र तुम्ही कधीही जपू शकता. सकाळी उठल्यावर दिवसाची सुरुवात मंगलमय करण्यासाठी या मंत्राचा जप करू शकता. संध्याकाळी थकवा दूर करण्यासाठी या मंत्राचा जप करू शकता आणि रात्री झोपण्याआधी मन शांत करून दिवसाचा शेवट गोड करण्यासाठीही या मंत्राचा जप करू शकता. मित्रांनो, तुम्ही या मंत्राचा जप कुठेही करू शकता. या मंत्राचा जप तुम्ही मंदिरामध्ये, ऑफिसमध्ये, घरामध्ये, प्रवासामध्ये, ट्रेनमध्ये, बसमध्ये कुठेही करू शकता. कारण महाराज हे जागेचं बंधन मानत नाहीत. ते फक्त भक्ताच्या हृदयाकडे पाहतात, भक्ताच्या भक्तीकडे पाहतात. त्याची जर भक्ती, त्या जर विश्वास त्यांच्यावर असेल तर त्या ठिकाणी गजानन महाराज संतुष्ट होतात अशी माहिती आहे. मित्रांनो, शेगावमध्ये दररोज हजारो भक्त या मंत्राचा जप करतात आणि अनेक भक्तांनी असं सांगितलं की नोकरी नसलेल्यांना चांगली नोकरी मिळाली, आजारी माणसाचं आरोग्य सुधारलं, कर्जाच्या ओझ्यात दडपलेल्या भक्ताला महाराजांनी नवीन मार्ग दाखवला. त्यामुळं आजपासूनच आपण सर्वांनी हा मंत्र जप करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या समोरची संकटं, दुःख, अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आजपासून आपण सर्वांनी एक संकल्प करायचा आहे. रोज किमान 108 वेळा या मंत्राचा आपला जप करायचा आहे. हा मंत्र जपताना मन स्वच्छ ठेवायचं आहे, एकाग्र ठेवायचं आहे आणि जी आपली मनाची भावना आहे तीही स्वच्छ ठेवायची. नित्य नियमानं आपला जप करायचा आहे, कारण नियमाने केलेली भक्ती फार लवकर फळ देते अशी मान्यता आहे. आणि त्यामुळं महाराज म्हणतात, भक्ताची खरी हाक मी कधीच वाया जाऊ देत नाही. त्यामुळं हा मंत्र नित्यनियमानं म्हणण्याचा प्रयत्न करा आणि हा मंत्र म्हणताना मन शांत करायचे, डोळे बंद करायचे आणि सहज हळू आवाजात आपल्याला उच्चारायचं आहे. ओम दिगंबराय गजाननाय नमः. ओम दिगंबराय गजाननाय नमः. तर मित्रांनो, हा मंत्र आपल्याला या ठिकाणी बोलायचा आहे. हा मंत्र म्हणजे गजानन महाराजांशी थेट संवाद आहे.
हा मंत्र श्रद्धेने जपा, अनुभव घ्या आणि इतरांनाही सांगत राहा. शेगावचे महाराज सद्गुरू आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, धन, ऐश्वर आणि शांती घेऊन येतील हे मात्र नक्की. तर श्रद्धेने या मंत्राचा जप करा, विश्वास ठेवा आणि गजानन महाराजांच्या कृपेचे चमत्कार स्वतः अनुभवा. तर चला आपणही सर्वजण मिळून या मंत्राचा जप करूया. मन शांत करा, डोळे मिटा आणि माझ्यासोबत उच्चारा.
ॐ दिगंबराय गजाननाय नमः. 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 ॐ दिगंबराय गजाननाय नमः.